आज आपण बघणार आहोत RTI कसं करायचं ते. RTI online Maharashtra government ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट येईल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. कारण बऱ्याच वेळा तुम्ही बघता की सरकारी ऑफिसमध्ये आपल्याला योग्य ती माहिती दिली जात नाही. RTIonlineMaharashtra.gov.in वर गेल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला फॉर्म येतो. त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा आता मी होमवर येतो. आता पहा, होमवर आल्यानंतर इथं अशा प्रकारचं दिसतं. ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र हे बघा RTI online Maharashtra gov.in याच्यानंतर आल्यानंतर पहिली वेबसाईट ही उघडते. हे उघडल्यानंतर सबमिट रिक्वेस्ट येतं, सबमिट फर्स्ट अपील येतं, व्ह्यू स्टेटस येतं, FAQ म्हणजे प्रश्न येतात, कॉन्टॅक्ट म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट साधायचं येतं. तर सबमिट फर्स्ट रिक्वेस्टवर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसतं. तर ह्या ठिकाणी काय करायचं, आपण क्लिक करायचं आहे की मला सगळे RTIचे नियम वगैरे माहिती आहेत. ह्या ठिकाणी एक छोटंसं ह्या क्लिक केल्यानंतर सबमिट करायचं आहे. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म येतो. त्याच्यानंतर मग तुम्हाला कोणत्या डिपार्टमेंटला अर्ज करायचा आहे, म्हणजे तुमचं काम कोणत्या डिपार्टमेंटला आहे किंवा कोणत्या डिपार्टमेंटची माहिती तुम्हाला आवश्यक आहे त्याविषयी तुम्ही त्यानुसार हे करायचं आहे. आता हे ॲग्रिकल्चर म्हणजे आपण महाराष्ट्राचा RTI बघतो, तर agriculture, dairy development, animal husbandry आणि फिशरी, मत्स्य व्यवसाय, शेती, कृषीशी संबंधित जे काही तुमच्या तक्रारी असतील किंवा जे काही माहिती पाहिजे असेल दुग्ध उत्पादनासंबंधित किंवा पशुवैद्यकीय संबंधित, तर ते या ठिकाणी भेटते. अहमदनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे एखाद्या जिल्ह्याची किंवा एखाद्या जिल्ह्याची जी महानगरपालिका असते त्या संबंधी त्या वेगवेगळ्या प्रकारच्या म्युनिसिपल येतात. Chief Minister Office of the Government, sorry, Chief Minister Office of the Government of Maharashtra म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाशी संबंधित माहिती, त्यानंतर कुठल्या कलेक्टर ऑफिसशी संबंधित माहिती, ह्या सगळे ऑप्शन ते इथे तुम्हाला गावतील. म्हणजे जवळजवळ सगळ्याचे 36 जिल्ह्याचे 36 कलेक्टर ऑफिस काही ठिकाणी जे हे असेल ते. तर आता आपण बघणार आहोत की आरोग्य विभागाच्या संबंधित जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा आरोग्य विभाग ज्या परीक्षा घेतो वगैरे त्याच्या, तर ह्याच्यामध्ये दोन असतात. एक पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट असतं जे पूर्ण राज्यासाठी असतं, जे सेपरेट परीक्षा घेतं. आणि आता तुम्ही जे करणार आहात, आता मी सातारासाठी करतो आहे, तर इथं असलं पाहिजे सातारा जिल्हा परिषदसाठीचा अर्ज. आता बघा इथं जिल्हा परिषद आले सगळ्या, जिल्हा परिषद वाशिम, ठाणे, वर्धा, सिंधुदुर्ग. मी आता जिल्हा परिषद सातारासाठी, मग हा जिल्हा परिषद साताराचा अर्ज जो जातो तो चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जो जिल्हा परिषदचा असतो त्यासाठी जातो. आता त्यासाठी मला काय करावं लागेल, ह्या ठिकाणी नेम आहे, नेम म्हणजे माझं नाव टाकावं लागेल, त्याच्यानंतर मी मेल आहे की फिमेल ह्याच्याविषयी, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस टाकावा लागेल, ॲड्रेस तुमचा गुप्त ठेवला जातो. त्याच्यानंतर पिनकोड जो तुम्ही राहता त्या एरियाचा पिनकोड टाकावा लागेल. त्याच्यानंतर खाली तुमचा जिल्हा वगैरे सिलेक्ट करावा लागेल, तुम्ही महाराष्ट्रातले आहे, 36 जिल्ह्यातले कुठले आहे तो जिल्हा वगैरे तुमचा सिलेक्ट करावा लागतो.
त्याच्यानंतर तालुका येतो, गाव येतं आणि ठिकाण येतं. त्याच्यानंतर तुम्ही साक्षर आहात का निरक्षर आहात, मग त्याच्या साक्षरची स्थिती तुम्ही मग पोस्ट समजा लिटरसी जर समजा टाकलं, मी क्लिक केलं इथं, तर मग इथं 12वीच्या खाली आहे का 12वीच्या वर आहेत, ग्रॅज्युएट आहात का पदवीधर आहात का. त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर इथं टाकायचा, मोबाईल नंबर ज्याद्वारे तुम्हाला समजतं की तुमचा माहितीचा अधिकाराचा स्टेटस काय आहे. त्याच्यानंतर तुमचा जो ईमेल ID आहे तो ईमेल ID टाकायचा. सिटीजन, इंडियन सिटीजन असाल, भारतीय नागरिक माहिती अधिकार विनंती अर्ज दाखल करू शकतात, ते इंडियन आलं. त्याच्यानंतर तुम्ही जर समजा दारिद्र्य रेषेच्या जर खाली असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी पडत नाही, नाही का, म्हणजे मोफत तुम्हाला माहिती अधिकार मिळाला जातो. जर समजा दारिद्र्य रेषेखालच्या खाली असता तर ते तुमचं BPLचं कार्ड असेल, ज्याला आपण म्हणतो बिलो पॉवर्टी लाईन, ते कार्ड नंबर टाकायचा. त्याच्यानंतर कधी ते मिळालं ते इश्यू टाकायचं आणि इश्यूइंग अथॉरिटी, अथॉरिटी म्हणजे मग तिथं तुम्हाला देणारा जो असतो तो शिधा प्राधिकरणचा जो अधिकारी असतो, तहसीलदार किंवा प्रांत अधिकारी, तर ते येईल. त्याच्यानंतर आणि समजा जर तुम्ही नसाल तर तिथं नो म्हणून हे करायचं. नो म्हणून केल्यानंतर text for RTI request application, माहिती अधिकार विनंती अर्ज मजकूर, मग तुम्हाला बाबा कशाविषयी माहिती पाहिजे, हा मजकूर जो आहे तो मजकूर तुम्ही 150 शब्दामध्ये हे करायचा. त्याच्यानंतर त्याच्याशी निगडीत असं कोणतं दस्तऐवज तुमच्याकडं आहे का, म्हणजे समजा एखादी परीक्षा झाली आणि त्याची माहिती तुम्हाला पाहिजे तर मग परीक्षेची किंवा तुमची एखादी PDF वगैरे पाहिजे. लक्षात घ्या, माहिती अधिकार हा आपण मागू शकतो, पण द्यायचा की न द्यायचा हे त्यांच्या ह्याच्यावर असतं. आणि तुम्हाला त्यासाठी किती फी पे करावं लागते हा बघा, जर तुम्ही बिलो पॉवर्टी लाईन असाल तर you are required to pay RTI fee 10 rupees, म्हणजे 5 रुपये GST charge वगैरे वर जातो, म्हणजे टोटल 15 रुपये जातात. त्यानंतर इंटर इथं कॅपचा टाकल्यानंतर तुमचा इंटर सिक्युरिटी कोड, हा इंटर सिक्युरिटी कोड टाकल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस सबमिट करता, आता सबमिट होणार नाही कारण माहितीच काही केलं नाही. त्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्ही एक ऑप्शन येतो की तुमचं पेमेंट कसं करणार आहे. मग तुम्ही पेमेंट Paytm gateway म्हणू शकता, डेबिट कार्ड किंवा डेबिट कार्डद्वारे करू शकता, वॉलेटद्वारे करू शकता, फोनपे, गुगल पे सगळ्या ऑप्शनद्वारे करू शकता. आणि ते पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला शेवटी रिसीट भेटते त्याची, आणि ते रिसीटनंतर तुम्ही व्ह्यू स्टेटसमध्ये तो नंबर टाकून हे करायचं. आता ह्या ठिकाणी ही जी तुमची जी माहिती आहे ही तुम्ही कुठली माहिती पाहिजे तुम्हाला हे तुम्ही इंग्रजीमध्ये देखील नमूद करू शकता किंवा मराठीमध्ये देखील नमूद करू शकता. मराठीमध्ये पण नमूद करू शकता, इंग्रजीमध्ये नमूद करू शकता, काही अडचण नाही. आता हा माहिती अधिकार झाल्यानंतर तुम्हाला एक नंबर भेटतो की तुमचा अर्ज क्रमांक किती आहे. व्ह्यू स्टेटसमध्ये तुम्ही ज्यावेळेस जाल व्ह्यू स्टेटसमध्ये गेल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर भेटतो. तुम्ही ईमेल ID आणि कॅप्चा टाकल्यानंतर शो आस केल्यानंतर तुम्ही कोणत्या ॲथॉरिटीला माहिती अधिकार मागवला आहे ते समजतं. तर अशा प्रकारचा हा माहिती अधिकार आहे. साधारणतः सरकारी ऑफिसं किंवा जे सरकारच्या अनुदानावर संस्था चालतात त्या ठिकाणी तुम्हाला हा माहिती अधिकार मागवता येतो. त्याचा उद्देश एकच असतो की गैरहेतू नाही, चांगल्या हेतूने समोरच्याचं काम व्हावं किंवा एखादा अधिकारी अडवणूक करत असल्यास त्याच्या पाठीमागची काय मीमांसा आहे हे जाणून घेण्यासाठी माहिती अधिकार असतो. साधारणतः थोडेफार गोपनीय लष्कर वगैरे असेल किंवा एखादी गोपनीय माहिती की ज्यामुळे एखाद्या राज्याची स्वायत्तता धोक्यात येऊ शकतं, अशी माहिती जर सोडली तर बाकीच्या वेगवेगळ्या सगळ्या माहिती आपल्याला भेटतात. Thank you, धन्यवाद.